आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीने खेकड्यांचा झणझणीत चमचमीत असा रस्सा. खेकड्या कशा साफ करायच्या तिथपासून आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला इथे मी 10 ते 12 खेकड्या घेतलेल्या आहेत. खेकड्या काळ्या पाठीच्या आहेत. आधी आपण खेकड्या साफ करून घेऊयात. आधी छोटे नांगे आणि मोठे नांगे वेगळे करूयात. छोटे नांगे हे ते मिक्सरला बारीक करायचे जेणेकरून खेकड्यांमधला अर्क काढून घेता येईल. आणि खेकड्यांचे असे दोन भाग करायचे आणि खेकड्यांमधले ते मांदा असतं ना ते बाजूला काढायचं, ते आपण रस्सा करतेवेळी त्याच्यात मिक्स करायचं. आणि त्याच्या मागे असं असतं ना त्याला कासोटा म्हणतात, ते काढायचं. आणि खेकड्यांचा हा पार्ट असतो ना हा वेस्ट पार्ट असतो, हा आपण भाजीमध्ये घालणार नाही आहोत. आता हे पिवळं मांदा असं वाटीत सगळं एक गोळा करायचं आणि हे खेकड्यांच्या त्या पेंद्यावरचं असं काय म्हणतात त्याला केसागत असतं ते काढायचं. आणि आता खेकड्या आपल्या साफ करून झालेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आणि आपण खेकड्यांचे जे छोटे नांगे घेतले होते ना ते आता मिक्सरला बारीक करून घेऊयात. बारीक करून घेतले आहे, आता आपण ते गाळून घेऊयात. थोडे पाणी टाकले तरी चालते. आता आपण ते त्यामुळे काय होतं, खेकड्यांमधील जो अर्क आहे ना तो सगळा खाली पाण्यामध्ये येते. हे पाणी आहे ना आपण गाळलेलं खेकड्यांचा रस्सा करण्यासाठी. आता आपण वाटणाची तयारी करूया. वाटण करण्यासाठी इथं मी 2 वाट्या खोबरे किसून घेतलेले आहे. ते चांगले तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं आता आपले भाजून झालेले आहे. आता आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा इथे मी 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत. ते चांगले तेलावर मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला असा लाल होईपर्यंत. कांदा आपला आता परतून झालेला आहे. आता आपण तो थंड करण्यासाठी एका ताटलीत काढूया. खेकड्यांमध्ये चरबी आणि कॅलरीज कमी असतात, त्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी मदत करतात. शिवाय पावसाळ्यात जी त्वचा ओली आणि फंगल इन्फेक्शनच्या संपर्कात येते ना, त्यामुळे खेकड्यातील झिंक आणि तांबे ना त्वचेची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे खेकड्या नक्की खाव्यात. आता आपले वाटण तयार झालेले आहेत. आता आपण ते तेलावर परतून घेऊयात. सुरुवातीला मी जाड बुडाचे पातेलं ठेवले आहे गॅसवर. त्यामध्ये 1 वाटी तेल घालून हे तयार केलेले वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी 1 चमचा हळद, घरचा काळा मसाला, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातले आहे. आता हे वाटण आहे ना 7 ते 8 मिनटं छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आपलं वाटण बघा असं तेल छान असे तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे.
वाटण आता आपले छान परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये ना स्वच्छ केलेल्या खेकड्या घालून घेऊयात आणि 2 ते 3 मिनटं असे छान त्याला परतून घेऊयात. अशा प्रकारे मसाल्यामध्ये त्या खेकड्या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण खेकड्यांमध्ये जे मगाशी साफ करताना ते पिवळे मांदे काढून ठेवलेले होते ना, ते घालायचे आहे. आणि जो आपण खेकड्यांच्या छोट्या नांग्यांमधील जो अर्क काढला होता तो या खेकड्यांवर घालायचा आहे. आणि आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये रस्सा हवा आहे त्या प्रमाणात आपण त्याच्यात पाणी घालून कंटिन्युअसली 7 ते 8 मिनटं हा रस्सा ढवळायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. आणि मग मध्यम आचेवर 10 ते 15 मिनटं रश्श्याला छान कडकडीत असे उकळी आणायचे आहे. आता आपला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.